यहाँ टॉयलेट जितने हैं सबकी हालत बुरी है।
हाँ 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 क्लीनिंग वगैरह नहीं होता है वहाँ पे।
आप देख लीजिए, यहाँ ही थोड़ा आगे है।
रोडाचा प्रॉब्लेम, लाईटीचा प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम.
सगळे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे.
मीटर लागलेत पण काय फायदा नाही. ते रिडिंगच्या हिशोबाने एक युनिट एका मागे किती सात रुपये आठ रुपये युनिट लावतायत.
बापरे.
मग एकेकाला बिल सतराशे अठराशे बिल येत आहे.
यहाँ डेवलपमेंट हुआ ही किधर है?
कुछ डेवलपमेंट नहीं हुआ.
पूछो, बताओ तो सही काय के बारे में.
वही आप- वही आप- क्योंकि आप
जैसा स्लम है वैसा स्लम ही है ये.
आम्ही अडाणी माणसं काय सांगणार?
पण मत देता की नाही तुम्ही?
मत तर हमेशा चालू आहे आमचं.
नमस्कार, आपण आता Goregaon West येथील बांगूर नगर या एरियामध्ये आलो आहोत. आणि ज्या वॉर्डमध्ये आपण उभे आहोत त्याचा क्रमांक आहे सत्तावन्न. तर या सत्तावन्न वॉर्डमधील लोकांना आतापर्यंत काय प्रॉब्लेम्स आले आहेत किंवा इथे काय डेव्हलपमेंट झाली आहे, त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांचा संघर्ष कसा आहे, या सगळ्या गोष्टी आपण आज जाणून घेणार आहोत.
डेवलपमेंट तो एक ही हुआ है कि रोड बन गई है, रोड बनवा रही है निकला.
ये जो मेट्रो की ओर जा रही है ये वाली रोड?
ये भी साइड वाली भी.
अच्छा.
ये भी हर हर गली गली में लादी बीदी जहाँ है बैठवा रही है.
हाँ.
और डेवलपमेंट कौन किया है? और कुछ वैसे ही पड़ा है. वो बाथरूम जरा देखो.
वो वहाँ पे अभी आते समय गंदगी दिखा था वो वाला.
संडास की हालत बहुत बुरी है.
कहाँ की?
यहाँ टॉयलेट जितने हैं सबकी हालत बुरी है.
हाँ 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 क्लीनिंग वगैरह नहीं होता है वहाँ पे.
आप देख लीजिए, यहाँ ही थोड़ा आगे है.
हाँ हाँ
पानी नहीं, राइट साइड में पानी क्या, वहाँ तो आप एक नंबर करना रहेगा, आप नहीं जा सकते.
बाप रे.
हाँ, या तो आपको वोमिट हो जाएगा वहाँ जाएंगे तो.
तो अभी ये अगर मेट्रो वगैरह यहाँ से नज़दीक है तो मेट्रो के हिसाब से कुछ डेवलपमेंट नहीं हुआ यहाँ पे?
नहीं, मेट्रो के हिसाब, मेट्रो तो सिर्फ मेट्रो का ही डेवलप हो गया है ना.
बाकी यहाँ एरिया नज़दीक है तो ऐसा कुछ नहीं हुआ है.
बाकी जो बिल्डिंग बन रही है उसमें हो रहा है, लेकिन जो झोपड़पट्टी है उसका तो वैसे जैसे था वैसे चल रहा है.
की दुकान है ना यहाँ पे, कितने साल हो गए?
मेरे को हो गया पाँच छः साल.
पाच वर्षात काय प्रगती झाली, कसं काय?
बघा, व्यवस्थित दिसतं मला. आता रोड बनला आहे, थोडा बनला आहे, बंद केला आता.
हां हां
अजून गडबड आहे, नाला पण व्यवस्थित झाला आहे.
हां, इथे गंदगी आहे ना सगळी इथे?
हो, गंदगी आता कमी आहे.
तर तुम्ही काय अपेक्षा काय करता सरकारकडून, काय व्हायला पाहिजे?
हो हो, आता होणार तर काय.
हां साहेब.
बरं, कस्टमर येतात बरोबर की गंदगीमुळे नाही येत, असं काय?
कस्टमर आमच्या कंपनीचे आहे, मग बाहेरचे माणसं येत नाही.
बाहेरचे माणसं येत नाही.
हां.
मी इथे नाईंटी फोरपासून आहे.
हो, बापरे.
नाईंटी फोरपासून शॉप.
तुमचं शॉप आहे? बरं, आ- आता जवळ तुम्हाला मेट्रो आली आहे, मेट्रोमध्ये आणखी काही ॲडव्हान्स अशा डेव्हलपमेंट झाल्यात का?
मेट्रो. हो, मेट्रोमध्ये डेव्हलपमेंट झाले ना, लोकांना फार बरं पडलं आणि फार हे झालं, खूप सुधारणा झाल्या.
आणि आता तुमच्या अजून काय अपेक्षा आहेत की अजून हे काम व्हायला हवं आहे किंवा हे प्रोग्रेसमध्ये आहे, ते लवकर त्यांनी करावं असं काही?
अजून इथे झोपडपट्ट्या वगैरे आहेत, बऱ्या हटल्या पाहिजे.
त्या हटल्या पाहिजे.
हां.
ते रिडेव्हलपमेंटला जायला हवं.
हां, लोकांना त्रास वगैरे बरेच आहे, ते व्हायला पाहिजे.
Thank you. किती वर्ष झाली तुम्हाला?
मला झाले इथं तीस वर्ष झाली.
तीस वर्ष झाले. बरं, गेल्या पाच वर्षात इथे काय काय तुम्हाला प्रॉब्लेम फेस करावे लागले?
रोडाचा प्रॉब्लेम, लाईटीचा प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम.
सगळे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे. बरं, आता काय तुमची अपेक्षा आहे, सरकारने कामं करायला हवी?
सरकारने कामं करायला लाईटी चालू ठेवावा, पाण्याचा बंदोबस्त आम्ही करावा.
पाणी वेळेत येत नाही?
नाही.
अच्छा, आणि वीज पण नसते वेळेमध्ये?
हा, लाईट पण जाते कधी कधी.
बरं, आणि रे मावशी?
मी तर आता <laughs> काय बोलतो.
तरी काय व्हायला पाहिजे, काय नाही व्हायला पाहिजे?
बिल्डिंग झाले पाहिजे.
हा, बिल्डिंग झाली पाहिजे.
झोपडपट्टी हटली पाहिजे ना आमची.
बिल्डिंग झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला. चालेल. अजून काय, आता सध्या काय त्रास चाललाय तुम्हाला?
आम्हाला सध्या त्रास नाही, फक्त पाण्याचा त्रास आहे.
पाण्याचा त्रास आहे. पाणी येत नाही वेळेत.
नाही.
हा, येते पाणी तर त्याच्यात वास येतो.
वास येते.
वास येते?
गटारसारखं पाणी.
घाण वास.
प्यायच्या पाणी म्हणजे पिण्यासारखं नसतं ते पाणी.
हा, घाण
नाही, सकाळच्याला पिण्यासारखं नसते सकाळी पाणी.
मग त्याने आजार वगैरे पण होत असतील?
हा, होते की, हे काय सर्दी, खोकला, ताप.
मलेरिया होतोय, टायफॉइड होतोय.
हा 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 म्हणजे
दवाखाने आहेत सरकारी, पण त्यात काहीच आराम नाही पडत.
कोणता दवाखाना, नाव काय त्याचं?
बाळासाहेब ठाकरे आहे, सिद्धार्थ हॉस्पिटल आहे.
अच्छा, पण ते काही कामाचं नाही.
नाही.
यहाँ डेवलपमेंट हुआ ही किधर है?
नहीं हुआ है.
काय का डेवलपमेंट?
कुछ डेवलपमेंट नहीं हुआ है.
पूछो, बताओ तो सही काय के बारे में.
मैं वही आप वही आप क्योंकि आप
जैसा स्लम है वैसा स्लम ही है ये.
स्लम ही है. और आपको क्या क्या चा- लगता है कि होना चाहिए यहाँ पे?
हम्म। यहाँ पे तो देखो, जैसा है कि अभी जैसा स्लम एरिया है तो यहाँ पे जैसा पब्लिक रह रही है, रहने के लिए तो है, मीटर है, पानी है, लाइट है, सब है यहाँ पे.
हम्म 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 हम्म
अभी जैसा डेवलपमेंट बोले तो इनके जैसा अभी स्लम को रीडेवलपमेंट करना है बोले तो बिल्डिंग प्लान में बराबर.
बिल्डिंग चाहिए, बराबर.
लेकिन बिल्डिंग अभी भगत सिंह में आपने एंट्री किया है तो उससे थोड़ा आगे ही है राजा राम गली.
अच्छा.
राजा राम गली में अभी प्रोजेक्ट चालू है ऋषभ राज का.
हाँ हाँ
पहला मकवाना का था, मकवाना ने अभी ऋषभ राज बिल्डर को दिया है, तो वहाँ से अभी जो बनते हुए आएगा तो चौक तक आएगा.
हम्म हम्म हम्म
उसके बाद में सेकंड पार्ट जो रीडेवलपमेंट का है वो चौक से ये तांबे गली तक का है. अभी यहाँ का कुछ फ्यूचर नहीं है. यहाँ पे जितने भी झोपड़े सब दो हज़ार ग्यारह के जी आर में ही बैठने वाले हैं.
देखिए, पाँच साल में मुंबई के अंदर देखा जाए तो बहुत डेवलपमेंट हुआ है.
हाँ.
मेट्रो का चलन जो हुआ है, बहुत तेज़ी से काम हुआ है. दूसरी चीज़ है जो कोस्टल रोड है, कोस्टल रोड जो बना है वो उससे क्या हो रहा है ना, जितने दूर से लोग आते थे, जैसे विरार साइड लोग, अभी अभी कुछ दिन में तो यहाँ से हो जाएगा, वर्सोवा से हो जाएगा, तो मतलब आधा घंटा के अंदर आप मुंबई पहुंच सकते हो।
हाँ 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 हाँ, लेकिन ये तो जनरल मुंबई का हुआ।
हाँ, आप मेरे एरिया, अभी मेरे एरिया खास तौर से नहीं, पूरे मुंबई जो स्लम का एरिया है ना, उसका जो डेवलपमेंट का काम होना चाहिए जो अभी तक नहीं हो पाया है, आने वाले पाँच सालों में शायद वो तेज़ी से हो होना चाहिए।
आपके एरिया का क्या कहना? हाँ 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 हाँ
जैसे कुछ लोगों के घर टूटे हुए हैं, अभी तक उन्हें नहीं मिला है।
हाँ अच्छा.
मैं तो यही मांग करता हूँ कि उनको घर मिले, क्योंकि वो हमारे रहवासी, हमारे क्षेत्र के रहवासी हैं, तो हमसे दूर कहाँ जाएँ वो।
हाँ हाँ अच्छा. हम्म। पिछले पाँच सालों में क्या क्या हुआ है यहाँ पे?
पिछले पाँच सालों में मैंने आपको बताया ना कि रोड का काम हुआ है, कंक्रीट रोड बना है पूरा है, और दूसरा ये जो अपना मेट्रो का मेट्रो का काम बहुत अच्छे से हुआ।
हाँ हाँ हम्म, हाँ
जो मुंबई जो कनेक्टिविटी है ना, जो इससे अपना छुटकारा मिला है ट्रैफिक से, और कोस्टल रोड का अटल बिहारी वाजपेयी जी सेतु जो बना है, वो सब जो जितने भी चीज़ हुए डेवलपमेंट काम बहुत ही सराहनीय कदम है।
हाँ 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 अच्छा. हम्म हम्म। बाकी यहाँ पे पानी ठीक है, इलेक्ट्रिसिटी है, रोड है?
नहीं नहीं,
पानी का इशू है,
पानी का इशू है?
पा, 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 पानी पानी का इशू मैं खुद बता रहा हूँ, उसके लिए मैंने बहुत उसके लिए प्रयास किया है और
पानी का थोड़ा इशू है, पानी का इशू है थोड़ा।
हाँ हाँ हाँ
उस प्रयास पर मतलब काफ़ी काम हुआ, लेकिन अभी बाकी है। क्यों कि हमें दो भागों में बांटा गया है।
हम्म. जैसे कि
जैसे बिल्डिंग बिल्डिंग क्षेत्र में अलग बताया गया है, उस पर हमारी चर्चा है, उस पर हमारी बातचीत चालू है, उसे हम दूर करने की कोशिश कर रहे हैं।
हाँ
क्यों कि सवा दो सौ लीटर स्लम के लिए और
हाँ
छः सौ।
छः सौ पच्चीस पचास लीटर बिल्डिंग के लिए, तो ये दोनों में जो विरोधाभास है ना, इसे कैसा भी करके दूर करने की ज़रूरत है कि हम हम इंसान हैं, हम इंसान एक जैसे हैं, तो सबको एक बराबरी का हक मिलना चाहिए।
सही, जरूर जरूर, करेक्ट है, बिल्कुल.
वो हमारा संवैधानिक अधिकार है, उसे हम लेकर आएंगे, उस पर हमारी चर्चा भी जारी है।
यहाँ के भी बारे में बोलो, रीडेवलपमेंट के बारे में
और और ये यहाँ का जो रीडेवलपमेंट है ना, मैं सोचता हूँ कि कि रीडेवलपमेंट रीडेवलपमेंट यहाँ का हो,
वही बात चल रही है।
हम्म.
पर किसी को घर से बेघर ना किया जाए, ये मेरी मांग है और इसके लिए मैं काम कर रहा हूँ, इसके लिए मैं काम करूँगा।
बिल्कुल बिल्कुल.
क्या पानी नहीं आता बराबर, गंदा पानी आता है।
क्या प्रॉब्लम है यहाँ पे आपको? अच्छा, गंदा पा- पीने लायक नहीं रहता है?
नहीं, पीने लायक पानी नहीं रहता है, गंदा पानी आता है यहाँ पे।
तो उसकी वजह
बीमारी होती है ना, गला पकड़ता है ना।
गला पकड़ता है?
हाँ, गला पकड़ता है।
अच्छा.
बीमारी भी उससे होती है।
और ये बाकी रास्ते वस्ते यहाँ पे जो?
बाकी रास्ते तो आप देख ही रहे हो कैसा है कैसा नहीं है।
तो आपको क्या बोलना है सरकार को, ये जल्दी कर दो काम करके, ऐसा कुछ?
हाँ, सरकार को ऐसे यही विनती है कि जो भी है सुविधा बना के दे, करके दे।
मला तुम्हाला विचारायचं आहे की ह्या गेल्या पाच वर्षात इथे काय काय प्रगती झाली आणि काय व्हायला पाहिजे?
अरे काय प्रगती व्हायला काय पाहिजे, काय करणार इकडे, कोण काय करत नाही.
का बरं?
प्रगती काहीच नाही झालेली.
त्यांचं पण घ्या काकूंचं. काय आलं?
काय कशाबद्दल?
काय प्रगती झाली आहे किंवा काय व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
म्हणजे पाच वर्षात काय प्रगती झाली इकडे?
काही नाही. हे रोड बनवून दिला तो गेला वाहून.
होऊन गेला एका वर्षाच्या
होय,
किती कधी बनवला होता, किती वर्ष झाली याला?
आतमध्ये,
आता वर्ष झालं असं.
वर्षाच्या आतमध्येच गेलं.
होय.
होय का? आणि बाकी ते पाण्या वाण्याचं कसं आहे?
पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे इकडे. पाणी पाणी बरोबर येतं पण काही लोकांना भेटत नाही.
प्यायला पाणी नाहीये? हां हां हां.
अं, कनेक्शन इलेक्ट्रिसिटी आहे ते काय रेट वाढलेलाच आहे.
आणि इलेक्ट्रिसिटी वगैरे कसं आहे? रेट वाढलेलाच आहे.
हां, मीटर लागलेत पण काय फायदा नाही.
इथे काहीतरी नवीन मीटर पण लागले होते ना?
ते रिडिंगच्या हिशोबाने एक युनिट एका मागे किती सात रुपये आठ रुपये युनिट लावत आहेत.
काय? बापरे.
मग एकेकाला बिल सतराशे अठराशे बिल येतं आहे एक एका घराला.
हो का?
काय परवडणार नाही अजून.
आणि तुमचा हा एरिया रिडेव्हलपमेंटला नाही गेला अजून? अच्छा.
व्हिडिओ गेला पण अरे इकडे पब्लिक एवढी झाली आहे की नाही, रोडला तर पब्लिक हिशोबाच्या बाहेर आहेत. जे धंदा लावतात ते रोडला दुकान असून रोडवरती धंदा लावतात, येण्या जाण्याचा एवढा प्रॉब्लेम होतो.
हां हां. तर रस्ते मोठे व्हायला हवेत
रस्ते रस्ते मोठे पाहिजेत, गटर सा गटर झालं व्यवस्थित झाले पाहिजे. पाणी प रोडवरती जमा होतं पावसाळ्यामध्ये.
पावसाळ्यामध्ये तिथे.
आता रोडचं कंडिशन किती आहे, एक वर्षात हे रोड असा झालेला आहे.
अच्छा.
कॉन्ट्रॅक्टदार घेतात, पैसे खातात, थोडं थोडा सिमेंट आला की झालं, संपलं विषय.
पर इलेक्शन आले की आव्हानं द्यायला येत असतील परत.
हां, आव्हानं देतात, हे करेन ते करेन, कोण काय करत नाही.
हम्म.
हे रे माझ्या मागल्या.
ये पाँच साल में कुछ यहाँ पे डेवलपमेंट हुआ है? कुछ भी नहीं हुआ है। तो क्या लगता है आपको, क्या क्या होना चाहिए डेवलपमेंट?
मेरे को क्या पता क्या होना चाहिए, हम किसी से मतलब नहीं रखते।
कुछ नहीं रखते अपन
मैं अपना कमाता हूँ, अपना खाता हूँ बस।
तो लाइट आता ही नहीं आता है, गवर्नमेंट को पैसा तो देना ही पड़ता है ना, टैक्स तो, तो तो मैं वही बोल रहा हूँ, वो पैसे के बदले में कुछ मिलता है नहीं मिलता है?
हाँ, तो तो देता हूँ। नहीं, कुछ
कुछ नहीं मिलता है. इलेक्ट्रिसिटी Water कुछ नहीं मिलता है.
कुछ नहीं.
हां.
तर इथे काय काय प्रगती झाली गेल्या पाच वर्षात किंवा नाही झाली किंवा व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
असं काही नाही वाटत.
तर काय असा त्रास काय चाललाय इथे, संघर्ष काय करावा लागतो रोज, की पाणी दुरून आणावं लागतंय, दवाखाना जवळ नाही, असं काय?
नाही नाही, पाणी तर आम्हाला भेटतंय.
हां हां हां.
दवाखाने बी आम्हाला आजूबाजूला आहे.
अच्छा.
लांब जायची गरज नाही. मोठ्या दवाखान्यात जायचं असलं तर कुपरला जातो, मग नायरला जातो.
हां. अच्छा.
तर हे होतं आम्हाला.
अच्छा. आणि हां.
हा फरक पडतो की की मी आता मध्ये भरती झालेले, मला आराम झाला तिथे.
अच्छा, पण ते दवाखाने जवळ नाही, दूर आहेत.
हा, दूर आहे.
आणि ते पावसाचं पाणी वगैरे साचतं तेव्हा काय करता तुम्ही मग?
पावसाचं पाणी वगैरे साचलं की पाण्यातच उभं राहावा.
पाणी काढायला कोणीच येत नाही?
पाणी काढायचं कसलं असलं इथं काय, जेव्हा जास्त पाणी झालं की साचतंय, नाही तर मग नाही.
हां हां. आणि घरातही साचतं पाणी?
घरात पण साचतं. एवढं पाणी भरलं होतं दोन हजार पाचमध्ये तर, पण एवढं की लोकांचे नुकसान भरपूर झाले.
हम्म, हम्म, हम्म. काय काय नुकसान झालं त्याच्यामध्ये?
बापरे, सगळ्या दुकानवाल्याची, घरावाल्याची, सगळं सगळं सामान गेलं.
हां हां हां.
माझ्या घरात एवढं पाणी होतं.
बापरे, इथे?
तिकडं या गल्लीमध्ये राहते मी, दुसरा रूम आहे माझा तिसरा.
हां हां हां. हां. अच्छा.
तर एवढं पाणी झालेलं.
तर याचं नियोजन सरकारने करायला हवं असं वाटतं तुम्हाला?
हा, त्यांची मर्जी आता काय करतात काय नाही, आता आपण कसं काय.
आणि आणि रस्त्यांबद्दल काय सांगायचं तुम्हाला? रस्ते मोठे पाहिजेत नाही कसं?
आता बघा, आता बोलतेत होणार आहे होणार आहे होणार आहे, मग आता आपण बोलून काय उपयोग आहे.
नाही, पण तुम्ही जनता आहे, तुम्ही मत देता तर तुमचं काम आहे बोलणं, बरोबर?
हो, देताय ते बात बराबर आहे, पण सगळ्यांनी मिळून चाललं तर होतंय.
हां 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 बरोबर.
मी एकटी बोलून थोडी होणार आहे.
नाही, बरोबर. प्रगती झाली आहे किंवा नाही झाली?
ते नाही माहिती कडे बाबा मला.
बरं, काय व्हायला पाहिजे हे तरी सांगा.
काहीच नाही माहिती झालं आपल्याला.
सांगा ना एक दोन वाक्य सांग.
नाही नाही माहीतच नाही तर फक्त माझे मी आलेलो पा मला माहिती, मी आलेलो मला माहिती आहे, बाकी मग काही मला माहीत नाही.
हा, मग लाईट पाणी सगळं व्यवस्थित आहे इकडे?
हा जे पाणी आहे, पाणी आहे भरपूर, लाईट आहे भरपूर, हा त्या दोन वस्तू आहेत बा आमच्याकडं, कशाला काय म्हणून.
हां हां बरं, अ- अजून काय व्हायला पाहिजे मग रस्ते बिस्ते इथले?
बस आता आता तुमच्या मनावर आहे, आता आम्ही तरी काय सांगणार अडाणी माणसं, आम्ही अडाणी माणसं काय सांगणार.
हा, पण मत देता की नाही तुम्ही?
मत तर हमेशा चालू आहे आमच्यावर.
मग म्हणजे तुम्ही अडाणी नाही आहे, मत देता तुम्ही.
मग नाही मत मत तर द्यावंच लागत आहे, येड्यानी मत देत आहे.
हा, मग मग काय त्या मताच्या बदल्यात तुम्ही काय अपेक्षा करता सरकारकडून?
मग अपक्ष जे आभार जेवढं आमचं कर्तव्य आम्ही तेवढं करतो, त्याच्यापुढं आम्ही अक्षर ओळख नाही काय नाही.
हा, करता, बरोबर आहे. हा हा हा
तुम्ही म्हणलं की चला बाबा मतदान आहे मतदान आहे, चला बाबा द्या आम्हाला चिठ्ठ्या द्या, आम्ही येतो बस.
हा मत देऊन मोकळे वर. हा हा अच्छा, मग सरकारने काय करायला नको का त्याच्या बदल्यात?
मग आता कराल करीन सरकार, आता त्याच्या मनावर आहे ना. आपण का अपक्ष काय, आता जसं पब्लिकचं होईल तसं आपलं बी होईल.
तुम्ही अपेक्षा नाही ठेवत. वा वा वा, चांगली गोष्ट आहे.
मग का आपणच काय पुढं प पळायचं आहे, दहा दशीच्या पाठीमागं राहिलं तरच फायदा होतोय ना.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
मग असं आहे त्याच्यात.
गेल्या पाच वर्षात इथे काय डेव्हलपमेंट झाली आहे का नाही झाली? काय व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
व्हायला पाहिजे असं वाटतं.
व्हायला पाहिजे. काय काय व्हायला पाहिजे सोयी सुविधा?
हां, तर काय काय व्हायचं, काय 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 करणार ते थोडी सांगता येईल.
नाही, पण पाणी, रस्ते या सगळ्या गोष्टी.
ते व्हायलाच पाहिजेत ना.
आता वर्ष झाले एरियामध्ये?
मला का बरेच वर्ष झालेत आता.
हा,
मग लेकरं तीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाचे, तीस वर्षाचे नातरुंड.
बापरे. तर ह्या प्रगती झाली का एवढ्या काय गेल्या पाच वर्षात? काय वाटतं तुम्हाला की व्हायला पाहिजे प्रगती?
म्हणजे
प्रगती म्हणजे सरकारने काय काम केलंय का इकडे? रस्ते, पाणी, वीज अशी काही कामं झाली आहे का? वाटतंय तुम्हाला व्हायला हवी आहेत?
व्हायला तर आहे, व्हायला तर आहे ना.
हा, बोल, व्हायला पाहिजे ना.
हो.
मेट्रो जी नवीन झाली ती त्याच्यामध्ये बसले की नाही?
हो, बसलोत ना.
बसले, मजा घेतली?
<laughs> घेतली.
चालेल चालेल, ठीक आहे.
<laughs>
रोड तो सब जगह खोद के रखा है. एक एक जगह में दो गाड़ी आ रही है, एक आने में एक जाने में. तो अब तुम बताओ चले कैसा? सी एन जी महंगा है, तो आदमी करे करे तो क्या? पाँच साल में क्या किया है सरकार ने? ये सरकार ने हमको बता दे की कुछ किया है.
बरं, आता नाही, आता ही जी मेट्रो,
सरकारने जनतेकडे लक्ष द्यायला पाहिजे, बाकी अजून काय नाही.
बरोबर
लक्ष दिलं तर होईल, नाही तर सरकारचं काहीच नाही.
बरोबर
आम्ही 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 येड्यामध्ये पडलो की आम्ही वोट दिला. दोन हजार एकोणीसपासून रिक्षा चालवते बाई.
बरोबर.
काय छत्तीस छत्तीस फाईन, छत्तीस छत्तीस फाईन, पाचशे ना पंधराशे.
बापरे.
एक तर आपल्या ओशिवरामध्ये एक बाथरूमची सोय नाही.
हां,
माणूस कुठं जाणार बाथरूम लागली तर.
बरोबर
आणि एक प्लसमध्ये माणूस जर बाथरूमला दोन मिनटं गेला तर ट्रॅफिक हवालदाराला समजायला पाहिजे की बाथरूमच्या बाहेर गाडी कशाला थांबणार, बाथरूमलाच थांबणार ना.
बरोबर आहे.
का आपलं का जेवण करायला जाणार तिकडे, का पार्किंग करून जाणार कुठं झोपायला?
म्हणजे तिथं ऑथोराइज पार्किंग व्हावं असं म्हणू शकता तुम्ही, बरोबर?
अरे बाथ ॲक्च्युअली भाई एक तर बाथरूमच्या बाहेर तर पार्किंग असलीच पाहिजे ना.
पार्किंग ठेवा, नाही तर मग फाईन नका मारू, समजून घे.
तुम्ही फाईन पंधराशेचं फाईन, गाडी उभा केलं पाच मिनटाचं बाथरूम, ते तर पण दहा रुपये द्यायला.
हां,
पाच मीटर पाच मिनटासाठी बाथरूमला जाणार, दहा रुपये बाथरूमचा चार्ज, पंधराशे रुपये फाईनचा चार्ज.
बरोबर.
म्हणजे द्यायचं कोणा? बाथरूमवाल्या पण तुमचाच आणि फाईन पण मारणारा तुमचाच.
सगळे पैसे सरकारच्या घेत.
मग आम्ही काय घरी जाऊन बाथरूम करायचं का?
बरोबर, चालेल.
सरकारने काय नाही केलं, उद्धव ठाकरेंनी पण काय नाही केलं. काय केलं? अडीच वर्ष नुसतं कोरोनामध्ये बघत होता. आमच्याकडे होता का? आमच्या हाय जे पण आहे ठीक आहे, आम्ही काय मजदूर आहे, आम्हाला मेहनत करायचं खायचं आहे.
हां,
तुम्ही तिथं बसल्यात, अरे इथे येऊन तर बघा चाळीमध्ये चाललंय काय, कोणाचा काय प्रॉब्लेम चाललाय.
आणि त्यांनी मुंबईमध्ये त्यांचा एवढा वट आहे तर त्यांनी यायला पाहिजे.
अरे आम्ही तुमच्या भरोश्यावर तुम्हाला वोट दिलता.
बरोबर आहे,
वोट कुणाला दिला? तुमच्या भरोश्यावर दिला.
बरोबर
आम्ही तुमच्या पप्पांना वोट दिला, तुम्हाला तर आम्ही ओळखत नव्हतो.
बरोबर
तुम्ही चित्र काढत होते त्या टायमाला नॅशनल पार्कमध्ये जाऊन.
बरोबर, करेक्ट,
भाई जायची गोष्ट भाई, मी पण मुंबईमध्ये राहिलो, मुंबईमध्ये माझं लहानपण गेलं आहे.
बरोबर आहे. तुम्ही त्या त्यांच्याकडनंच अपेक्षा, जो माणूस जवळ आहे, जो माणूस जवळ आहे त्याच्याकडनंच अपेक्षा करणार.
अपेक्षा आपण कुणा आता आता अपेक्षा आपण कुणा करणार? शरद पवारला वोट दिला, उद्धव ठाकरेला वोट दिला.
तर तुम्ही बघितलं इथल्या लोकांच्या नेमक्या काय समस्या आहेत, त्यांचे काय संघर्ष आहेत दैनंदिन जीवनातले. त्यांच्यामध्ये काही गोष्टी चांगल्या आहेत, काही इन प्रोग्रेस आहेत, काही झालेल्याच नाही आहेत. तर तुमच्या एरियामध्ये पण असे काही प्रॉब्लेम तुम्हाला वाटत असतील तर आमच्या या चॅनलच्या, आमच्या या व्हिडिओच्या कमेंटवर नक्की कळवा आणि तोपर्यंत आमचे सर्व व्हिडिओ नक्की बघत राहा.